अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्याला रोज कुठले ना कुठले टेन्शन असते. आपल्या मागे बरेचदा ताणतणाव असतो. आपण दररोज देवाला प्रार्थना करतो की माझे सर्व संकट टळू दे, मला सुख शांती मिळू दे, माझ्या परिवाराला सुखाचे ठेव, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नको देऊ. परंतु आपण जे काही देवाला मागतो ते सर्व आपल्यासाठीच मागत असतो. तसेच माझ्या कुटुंबाचे, माझ्या मुलाबाळाचे सर्व चांगले होऊ दे, तसेच माझ्या मुलाबाळांचे चांगले शिक्षण होऊ दे, त्यांना चांगली नोकरी मिळू दे, त्यांना चांगले सेटल होऊ दे, आपली अशी तळमळ चालू असते. आणि आपण देवाला कधी कधी मनात असेही म्हणतो की देव माझे का ऐकत नाही. तर स्वामी भक्तांनो, आपल्यासाठी आपण सर्व काही मागतो. आपल्याला असे वाटत असेल की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकावी, आपले सर्व चांगले झाले पाहिजे, तर नक्कीच होतील. परंतु त्यासाठी आपण फार स्वार्थी असतो. आपण फक्त स्वतःसाठीच मागत असतो. त्यासाठी आज आपण आत्ता जो कोणी अडचणीत असेल, जो भक्त संकटात असेल किंवा खूप साऱ्या अडचणीने त्याला घेरले असेल, अशांसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. जेव्हा आपण इतरांसाठी काही मागतो अशा वेळी देव आपल्याला न मागता सर्व काही देत असतो. तर भक्तांनो, आज आपण हा तारक मंत्राचा जप करणार आहोत. हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. हा तारक मंत्र स्वतःसाठी नाही तर आता जो संकटात असेल, या क्षणाला जो कोणी संकटात सापडला असेल, अडचणीने घेरला असेल किंवा कुठल्या ना कुठल्या संकटाला तो सामोरे जात असेल, तर त्या संकटातून त्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा जप करायचा आहे. बघा, अनुभव बघा, स्वामी समर्थ माऊली जे तुमच्या जवळ असलेलं संकट असेल ते नक्कीच दूर करेल. जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी मागतो त्यावेळेस देव आपल्याला न मागता सर्व काही देत असतो. जो कुठल्या ना कुठल्या अडचणीत सापडला असेल त्याच्यासाठी जर आज आपण मागत असेल तर देव नक्कीच आपलं ऐकेल.
आणि जर हा जप आपण दुसऱ्यासाठी करत असेल तर देव आपल्या अडचणीमधून आपल्याला नक्की बाहेर काढेल. तर चला या जपाला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आज हा व्हिडिओ स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठी, या क्षणाला आत्ता जो कोणी संकटात सापडला असेल, जो कोणी कुठल्या ना कुठल्या अडचणीत असेल त्याच्यासाठी आपण ही प्रार्थना करूया, त्याच्यासाठी आपण हा तारक मंत्राचा जप करूया, जेणेकरून त्याची तर संकटातून सुटका होईलच, पण जे कुठलं संकट आपल्या भोवती येणार असेल ते सुद्धा आपल्यापर्यंत येऊ शकणार नाही. तर चला अशा तारक मंत्राच्या जपाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओच्या शेवटी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती श्री स्वामी समर्थ माऊली नक्की ऐकतील आणि नक्कीच पूर्ण करतील.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञे विन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य ही शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत.
हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी माय. अज्ञेय न कळही न नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अज्ञेय न कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, नित्य आहे रे मना. अंतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन कळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानादितीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी.